नमस्कार मंडळी, आज मी रेशनच्या तांदळाचे इडल्या केलेले आहेत आणि त्याचं पीठ बघा किती छान असं फर्मेंट झालं आहे. याच्यामध्ये मी पोहे, दही किंवा सोडा वापरलेलं नाही आहे, पण मी काय वापरलं आहे अगदी हेल्दी असं सगळं तुम्हाला मी हा जो पदार्थ आहे ना तो दाखवणार आहे. आणि त्याला जाळी पण किती छान आली आहे आणि इडल्यासुद्धा किती हलक्या झाल्यात बघा. आणि अगदी रव्याच्या इडल्या असतात ना तशाच होतील आणि चवीलासुद्धा एकदम छान अशा इडल्या, अशा ज्या नेहमी पारंपरिक बनतात ना तशाच इडल्या मी तुम्हाला आता दाखवते. तर बघा या आपण दाबूनसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर या दाबल्या तरीसुद्धा परत जशा आहेत तशाच होऊन जातात, अजिबात कुठे चिकट वगैरे झालेल्या नाहीत. तर बघूया आपण मी कशा केल्या आहेत त्या, एकदम सोपं आणि झटपट असं तुम्हाला दाखवते. तर मी या वाटीने मोजून 3 वाट्या तांदूळ घेतलेत आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली आणि मेथीचे दाणे आहेत ना ते 1 चमचा घेतला आहे. पोहे खातो ना आपण त्या चमच्यापेक्षा जरासा मोठा चमचा मेथीचे दाणे घेतलेत. बस हे 3च पदार्थ आहेत जे पाण्यामध्ये छान भरपूर पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून आपल्या इडल्या पांढऱ्या शुभ्र पण झाल्या पाहिजेत. इडल्या करताना नेहमी आपण जे रेशनचे तांदूळ असतात ना तेच वापरायचे, त्याने इडल्या खूप छान होतात, फुलतं त्याचं पीठ आणि छान फर्मेंट होतं. म्हणजे मोठे तांदूळ असतात ना, जाड तांदूळ, ते वापरायचे आणि शक्यतो जुने तांदूळ वापरायचे. आता हे मी 4-5 तासांसाठी भिजत घातले होते आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे करायचं. बघा आता मी सगळे जे आपलं मिश्रण आहे ना ते घेतलं आहे तांदूळ डाळ आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटीपेक्षा कमी पाणी टाकायचं आणि याच पाण्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं. वाटताना लक्षात ठेवा रवाळ वाटायचं, म्हणजे जाड नाही. बघा हातावर बोटावर तुम्ही घेतलात ना तर बारीक रवा असतो ना तो कसा हाताला लागेल तसं झालं पाहिजे. तर अगदी मेणासारखं एकदम बारीक असं नाही वाटायचं, नाहीतर मग आपल्या इडल्या आहेत ना त्या अशा रवाळ होणार नाहीत. आपल्या इडल्या कशा व्हायला पाहिजे, जसं रव्या इडली कशी असते तशी व्हायला पाहिजे, म्हणून असं वाटायचं. म्हणजे जे जे आहे ना ते तुम्हाला परफेक्ट असं मी तुम्हाला सांगते. तर आता मी सगळं मिश्रण आहे ते वाटून घेते. तर लक्षात ठेवा आपल्याला वाटतानाच ते डाळ रवाळ अशी वाटायची आहे. आता हे माझं सगळं मिश्रण वाटून झालेलं आहे, सगळी डाळ तांदूळ वाटून झालेलं आहे. आणि जे भिजत घातलं होतं ना आपण पाणी, इतकं स्वच्छ पाणी वापरायचं की त्याच पाण्यावर आपल्याला ही सगळी डाळ वाटून घ्यायची आहे, थोडं थोडंसं पाणी वापरून. प्रत्येक वेळी मी त्याच्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा कमी असं पाणी वापरलं आहे. आणि त्याच्यानंतर हे या मोठ्या टोपामध्ये काढून घ्यायचं आणि हाताने खूप वेळा फेटायचं, म्हणजे जवळजवळ 10 ते 12 मिनटं फेटलं पाहिजे. हे पीठ आपलं आधी दिसताना तुम्हाला ना पिवळसर दिसेल, पण जेव्हा आपण ते फेटू ना 10 ते 12 मिनटं तर तेव्हा ते ना पांढरं शुभ्र झालं पाहिजे, इतकं ते फेटायचे क्रीमी होईपर्यंत. ते फेटून झालं की तोपर्यंत आपलं इथे पाणी उकळलं आहे. तर हे 1.5 वाट्या पाणी आहे, जे वाटीने मी मोजलं ना ते, त्या पाण्याला एकदम छान उकळी आणायची. आणि त्याच्यानंतर हे पाणी जरा पण टाईम वेस्ट न करता पटापट पटापट आपण हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जरासुद्धा कुठेही गुठळी वगैरे काही न राहता, म्हणजे गुठळ्या वगैरे काही होत नाहीत. पण तुम्हाला सांगते जास्त वेळ लावू नका, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल उकळतं पाणी टाकल्यानंतर लगेच ते शिजलं नाही पाहिजे ना, म्हणून पटकन मिक्स करून घ्यायचं. आता हे पाणी टाकल्यानंतर जरासंसुद्धा आपला वेळ वाया जाऊ द्यायचा नाही आहे. आता गरम पाण्यामुळे हे पीठ छान उबदार झालेलं असणार, मग याच्यावर लगेच झाकण झाकायचं, ज्याने त्याची वाफ बाहेर जाणार नाही. आणि त्याच्यावर जाड एक टॉवेल टाकायचा, पूर्ण झाकून ठेवायचं त्याला आणि नंतर ते एकदम अशा ठिकाणी ठेवा जिथे त्याला ऊब मिळेल. आणि हे पीठ निदान 12-13 तास छानपैकी मुरू द्यायचं, म्हणजे आपलं पीठ छान फर्मेंट होतं. आता मी तुम्हाला सकाळी दाखवते, बघा किती छान पीठ माझं फर्मेंट झालं आहे. तुम्ही बघितलं तर रात्री जेव्हा मी ते पीठ ठेवलं होतं तेव्हा ते अर्धंसुद्धा नव्हतं, अर्धापेक्षासुद्धा कमी होतं पीठ. आणि आता बघा पूर्ण टोप भरून झालेला आहे. जर मी 4 वाट्या वापरल्या असत्या ना तर या टोपाच्या पण वरून उतू गेलं असतं ते. आणि मग आता हे आपलं पीठ रेडी झालेलं आहे. मग आता यात फक्त मीठ टाकायचं. बघा आता सोडा वगैरे यात आपल्याला अजिबात वापरायचं नाही. हे पीठ तुम्ही असंच थंडी असू दे किंवा पावसाळा असू दे, कोणताही ऋतू असू दे, पण तुमचं पीठ इतकं छान फुलणार आणि अजिबात कुठेही चुकणार नाही. नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा. मध्यंतरी ना मला एका ताईने कमेंट केली होती ह्याच्यामध्ये पोहे टाक वगैरे, पण मला ते अजिबात आवडले नाही पोह्यांचे, कारण त्याला ना जाळीत पण व्यवस्थित येत नाही आणि त्याची टेस्ट पण छान लागत नाही. पण या इडल्या तुम्ही जसं आपल्याला बाजारात मिळतात ना इडली चटणी, सेम तशीच त्याची चव लागणार. अजिबात त्याच्यामध्ये ना पोहे वगैरे काही टाकायचं नाही. आणि खरं तर ते पोहे टाकले ना तर त्याचे डोसेसुद्धा ना असे फसफसतात, चांगले लागत नाही, त्याला जाळीसुद्धा व्यवस्थित पडत नाही. मग मला ते अजिबात आवडलं नाही पोहे टाकलेलं. मग मी नेहमी असंच करते. मला मुलंसुद्धा बोलायला लागले, आई तू जे जसं बनवते ना तसं बनव, हे काहीतरी कोणीतरी काहीतरी सांगितलेलं कधी करत जाऊ नकोस. मग मी माझं जे आहे, तुम्ही याच्या आधी पण बघा मी बऱ्याच व्हिडिओ टाकल्यात ना, तर त्याच्यामध्ये मी हीच माझी पद्धत वापरते. तर आता बघा माझं हे पीठ रेडी आहे. मी नेहमी ना ही एकच अशी पद्धत वापरते जेणेकरून आपलं पीठ कुठेच चुकणार नाही, कुठे टेस्ट बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आता ह्या सगळ्या माझ्या डिश आहेत ना, तर त्याला मी थोडंसंच तेल लावून घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये बघा जे आपण डिश ठेवतो ना, आता या ज्या सगळ्या प्लेट्स ठेवू ना, तर तेव्हासुद्धा थोडंसं एकच मी तुम्हाला सांगते की थोडीशी चूक कुठे होते. आता पाणी आपलं उकळतच असलं पाहिजे, मग गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर हात भाजेल. आणि आता हे ठेवलं ना तर बघा जिथे होल आहे ना तिथे आपली इडली यायला पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचं बघा, जेणेकरून आहे ना एकसारखी वाफ लागते आणि इडल्या आपल्या छान शिजतात. आणि बघा इथे पण मेन म्हणजे तुम्हाला सांगू का, या सगळ्या गोष्टींचं ना आपल्याला काहीच गरज लागत नाही जर तुमचं पीठ व्यवस्थित असेल. बाकी नंतर कुठे तुमचं चुकत नाही. आणि दुसरी गोष्ट चुकते कुठे, पाणी थंड जर का कुकर तुम्ही आधीच खाली रेडी केलात आणि नंतर गॅसवर ठेवलात तसं नाही करायचं, पाणी उकळतच असलं पाहिजे. या दोनच गोष्टी लक्षात ठेवा, पीठ छान असलं पाहिजे आणि ते उकळत्या पाण्यावरच तुम्हाला ठेवायचं आहे बस. आता मी खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, ते मी जरासं वाटून घेतलं, नाहीतर ना ते मध्ये मध्ये वाटले जात नाहीत ना म्हणून. मग त्यात थोडंसं आलं टाकलं आणि जे लसूण पाकळ्या आहेत ना त्यासुद्धा जरा जास्त टाकलं ना तर चांगला फ्लेवर येत नाही, म्हणून मी त्याच्यामध्ये छोटे छोटेसे 5च टाकलेले आहेत. आणि कोथिंबीर, जिरे हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आणि आत्ता मी तेल पाणीसुद्धा टाकलेलं आहे अर्धी वाटी, जितकं तुम्हाला पाहिजे तितकं तुम्ही टाका. मी यात आता मिरची टाकायला विसरले होते, नंतर मी मिरची टाकली आहे, तर काहीच हरकत नाही. नंतर मी परत मिरच्या टाकल्या आणि छान वाटून घेतलं. आणि आत्ता आपल्याला करूया फोडणीची तयारी. तर मी आधी हे मिश्रण या वाटीत काढून घेतलं आणि आता आपण फोडणी करूया. एकदम साधं, एकदम साधं सिंपल चटणी जी आहे ना, तुम्ही वेगवेगळ्या चटण्या, मी बऱ्याचशा चटण्या तुम्हाला दाखवल्या, पण या चटणीशिवाय मजा नाही. तर हीच चटणी इडलीसाठी छान आहे. आणि सांबार मी तुम्हाला खूप वेळा दाखवलं आहे म्हणून आत्ता नाही दाखवलं. तर आता मी ते थोडंसं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये राईची फोडणी दिली आहे, नंतर 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ टाकली आहे. नक्की टाका, याने फ्लेवर खूप छान येतो. कढीपत्ता टाकला आहे, हिंग टाकलेली आहे. आणि हे आता फक्त इतकीच फोडणी आहे, ती आता फोडणी मी त्याच्यामध्ये ओतून घेते. तर अगदी उडप्याच्या दुकानात जशी इडली असते, चटणी असते ना, सेम तुम्हाला तीच टेस्ट मिळेल. आणि घरातली तुमची ही इडली ना चुकणार नाही अजिबात. जे मी सांगितलं ना त्याच पद्धतीने तुम्ही करा आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा की तुमच्या इडल्या बरोबर झाल्या की नाही. आता माझी मुलं खाऊन वगैरे गेलेली आहेत, त्याच्यानंतर आता मी व्हिडिओसाठी हे करते आहे. माझं सगळं नाश्ता वगैरे करून मुलं गेलेत, तर आता त्यासाठी ही तुम्हाला शेवटची प्लेट माझी राहिली होती दाखवायची. तर आता हे बघा, इडल्या आपल्या किती हलक्या झालेल्या आहेत. दाबली तरीसुद्धा ती अशी जर का ती चिकट झाली असती ना तर ती परत ना जशी आहे तशी झाली नसती. तर अशा रवाळ इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. टेस्ट तुम्ही म्हणाल तर एक नंबर अशी त्याची टेस्ट आहे. बघतानाच तुम्हाला लक्षात येईल की ती रवा इडलीसारखीच ती झालेली आहे. तर मध्ये मध्ये ना जे तांदूळ आहेत ना ते अख्खे वगैरे राहता कामा नयेत, रवा म्हणजे रव्यासारखेच झाले पाहिजेत. ठीक आहे, तर तुम्हाला ही सगळी रेसिपी आता मी तुम्हाला व्यवस्थित दाखवली आहे. आणि आता मी तुम्हाला एक इडली ना तोडूनसुद्धा दाखवते. बघा किती छान त्याला जाळी आली आणि आधीसुद्धा मी तुम्हाला दाखवली होती, त्याला जाळी खूप छान आली होती. तर आता हा माझा चहा नाश्ता, तर आज मी सांबार बनवलेला आहे, चटणी बनवलेली आहे आणि चहा. तर नक्की करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा. बाय.